नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत गणवर तुमचे सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजा live YouTube चॅनलवरती. आज आपण आलोय आंबवडे मैदानात आणि आंबवडे मैदानात बऱ्याच दिवसानंतर बब्याची कमबॅक झालेलं आहे आणि आपल्यासोबत अ, सोमा डायव्हर आहेत, बब्याचे मालक आहेत. तर अ, त्यांच्याकडनं जाणून घेऊया की एवढे दिवस झालं, बऱ्याच दिवसानं बैल मैदानात आलाय, मध्यंतरीच्या काळात बैल कुठं होता, काय झालं होतं आणि आजच्या मैदानाविषयी थोडक्यात माहिती घेऊया. तर अ, नमस्कार.
नमस्कार.
तर काय सांगचाल आजच्या मैदानाविषयी? आता बब्या बऱ्याच दिवसानंतर मैदानात आलाय, मध्यंतरीच्या काळात कुठं होता, काय होतं?
बब्या मा मागच्या वेळेस म- महिन्यात सव्वा महिन्यात बैल घरी जागेवरच होता, त्यांच्या तिकडेच होता.
जागेवर.
त्यांच्या शेती बीतीच्यावर थोडीशी कामं चालली होती, त्यामुळे बैल तिथं आरामावरच होता. आता मग ते सव्वा महिना आरामावरच होता बैल तिकडे.
हो, तेच की बऱ्याच दिवसानंतर कमबॅक झालंय आता.
हा लय म्हणजे आता महिन्यात दोन महिन्यात बैल आज घाटावर आला पहिल्यांदा प्रथमच.
प- पहिल्यांदा.
हम्म.
बरं, आजच्या मैदानाविषयी पहिल्यांदाच मैदानात आला, प- पहिलंच मैदान आहे, तर आजच्या मैदानाविषयी काय सांगता?
आजच्या मैदानात म्हणजे गट आता पास केलेला आहे मी न नवव्या गटात चांगली गाडी पळली सर्जा सरांचा, निंबाळकर सरांचा आणि बब्या, सुंदर अशी गाडी पळली, चांगली गाडी पळली.
नाही. हम्म. चालेल. अं, आपलं तर अं, नमस्कार दादा.
नमस्कार.
अं, काय झालं होतं मध्यंतरीच्या काळात बैल आजारी होता, मग आम्हाला असं कळलं.
आजार होता त्याला जरा थोडा पोटाचा त्रास होता, त्याच्यामुळे तिकडे बैल होता.
हां,
आता झालाय बरा.
आता बरं झालं. अं, आजच्या मैदानाविषयी कसं काय पायरा कसं काय जुळून आला, काय झालं?
पैसा पैरा आधी गाडी पळायलेली ना अं, बऱ्याच मैदानात, म्हणून ती गाडी आज पळली.
हम्म. होय, नियोजन कोणी केलं होतं काय?
हम्म. नियोजन काय आणि हे सोमा ड्रायव्हरनी, आसिफ मुलांनी असं केलं.
हम्म. त्यांनी नियोजन केलं होतं.
हा,
मग कशी काय गाडी पळाली आज?
चांगली पळाली.
बरं, आता मध्यंतरी काय ज्यावेळेस बैल आजार होता त्यावेळेस काय केलं, म्हणजे कशी काळजी घेतली होती, काय झालं होतं नक्की?
काय ते काय ते औषध पाणी केलं.
नमस्कार मित्रांनो, आता कसं झालंय, मगाशी एक ना नवव्या गटात बब्या आणि सर्जीची गाडी पळाली आणि आता आपल्यासोबत एक नाही विठ्ठल ड्रायव्हर आहेत, त्यांच्याशी थोडीशी चर्चा करूया, कशी काय गाडी पळाली, काय झालं, कसं नियोजन झालं.
हं, काय?
बऱ्याच दिवसानं बाबे पण आलाय मैदानात. तर हा.
सरांनीच केलं होतं नियोजन. म्हणलं का इकडे का आला बा बायला लागलो होतं, मग ते मग बांधून ठेवा.
बैलाला का?
हां.
म्हणजे पायाला लागलं होतं का?
ते पुढं चारा लागलं, मागं लागलं.
हम्म. त्यामुळे बैल बांधून होता का?
हम्म.
मग आता कसं काय नियोजन, आजचं नियोजन कसं काय झालं, काय?
आता नियोजन सरांनीच केलं होतं.
सरांनीच केलं का?
हां.
गाडी कशी काय पळाली आता?
गाडी चांगली पळाली.
सकाळी पण गाडी पळाली, आता पण गाडी पळाली.
चांगली पळाली.
बरं, बऱ्याच दिवसानं बब्या आला आता मैदानात, तर आजारपणातून तो पण उठून आलेला आहे, त्यामुळं त्याच्या पळाविषयी काय सांगताल आता?
हो. नाही, म्हणजे चांगला पळाला दोन्ही खाली पेपर बाहेरचा आहे ठाम.
हम्म, थांबा.
हम्म.
त्याच्यामुळं बैल तो पण पळायला चांगला.
बैल चांगला.